पर्यावरणपूरक साखरपुडा, केसर आंब्याचे झाड आणि शाळेला दोनशे पुस्तकांचे वाटप. कळवण तालुक्यातील जामले हतगड येथे नुकत्याच पार पडलेल्या आगळ्या वेगळ्या साखरपुडा सोहळ्याने समाजात पर्यावरण संवर्धन व शिक्षण प्रेमाचे संदेश दिले. नवरदेव राहुल खंबाईत आणि नवरी कविता गायकवाड या उच्चशिक्षित आदिवासी नवदाम्पत्याने पारंपरिक आणि साध्या पद्धतीने साखरपुडा साजरा करत समाजाला नवा मार्ग दाखविला. साधेपणाचा वसा घेतलेल्या या सोहळ्यात वर-वधूच्या हस्ते पाहुण्यांना कपड्यांऐवजी केसर आंब्याचे झाड भेट देण्यात आले. त्याचप्रमाणे जामले हतगड येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला दोनशे पुस्तके देण्यात आली. साखरपुड्यासारख्या खाजगी कार्यक्रमाच्या माध्यमातून पर्यावरण संरक्षण आणि शिक्षणाचा जागर घडवणारी ही कृती उपस्थित पाहुण्यांचे मन जिंकून गेली. खर्चाच्या झगमगाटाऐवजी पर्यावरणाची काळजी आणि समाजाच्या विकासासाठी काहीतरी करणे गरजेचे आहे. समाजातील इतरांनीही शिक्षणाकडे लक्ष द्यावे, यासाठीच शाळेला पुस्तके दिली, असे नवदाम्पत्याने सांगितले. या स्तुत्य उपक उपक्रमाचे उपस्थित मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते आणि ग्रामस्थांनी भरभरून कौतुक केले. हा साखरपुडा अनेकांसाठी प्रेरणादायी ठरला. गिरणा न्यूजसाठी सहसंपादक पुंजाराम खांडवी, पुनद खोरे, कळवण.